आपण जातोय रत्नागिरीला. तुम्ही थंबनेल बघितलाच असेल. ही ट्रिप टोटली अनप्लॅन्ड आहे, आपण तयारी केलेली नाही आहे आणि मेन म्हणजे आपण जेवण बाहेर बनवणार आहे. एक शेगडी नेतोय छोटीशी फ्रेंडकडून घेऊन. तर खूप इंटरेस्टिंग ब्लॉग आहे. मेन म्हणजे सकाळी सकाळी आप- आमचे साडू आणि त्यांची फॅमिली आली आहे, दोन लहान बाळं आहेत. खूपच मजा येणार आहे ट्रिपमध्ये. व्लॉग पूर्ण बघा.
Hello guys! I said not blog under the table.
Not vlog under the table.
Okay.
बरं ठीक आहे. Say bye now then.
Bye. थोडं लांब आहे, थोडं लांब आहे Dmart. थोडं लांब आहे. पुण्यातच आहे, पण jalgaon नाही.
मग आम्ही निघालो Dmart. आम्ही सर्व एक्सायटेड होतो शॉपिंगसाठी. ट्रिपच्या एक्साइटमेंटमध्ये जास्त शॉपिंग झाली. जस्टिन बघा, आणि ही आमची माऊ दिदी म्हणजेच अक्षरा. मग आम्ही बिलिंग काउंटरला गेलो अ, आणि बिल कंप्लीट केलं. त्यानंतर परत निघालो तर बघतो काय, प्रिन्स थकून झोपून गेला होता. एक नंबर क्वालिटी. हे बघा, Dmart मध्ये चालू आहे तडकाचा.
जर जास्त राग केला ना, बघून घेतो. अरे यार. जा तिकडे मग. अरे अरे जरा.
अशी आमची तयारी कंप्लीट झाली रत्नागिरीसाठी. बॅग्स आम्ही रात्रीच कारमध्ये ठेवायचं ठरवलं. Part two खूपच इंटरेस्टिंग आहे. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजेच नेक्स्ट व्हिडिओ आल्यावर तुम्हाला कळेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.